कार खरेदी प्रकरणात 4 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी कागल पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी या प्रकरणी ओंकार भालेकर आणि ओंकार पाटील यांना अटक केली आहे. त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता या प्रकरणात आणखी तिघांचा समावेश असल्याचं निष्पन्न झालंय. त्यानंतर महादेव डोणे यालाही पोलिसांनी अटक केली आहे. या तिघांना गुरुवारी न्यायालयात हजर केलं असता त्यांना 16 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. इर्टिगा कार खरेदी प्रकरणात कारचा इंजिन आणि चेस नंबर असलेला आरसी बुक न देता वेगळ्या नंबरचा आरसी बुक देऊन 4 लाख रुपयांची फसवणूक केली. तसंच खरेदी केलेली कार परस्पर चोरी केल्याप्रकरणी कागल जयसिंगराव पार्क इथल्या संदीप वसंतराव नाळे यांनी तिघांविरोधात फसवणुकीची फिर्याद दाखल केली होती. या प्रकरणी पोलिसांनी कसबा सांगाव इथल्या ओंकार चंद्रकांत भालेकर आणि रेंदाळमधील ओंकार पाटील या संशयितांना गुरुवारी अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता या प्रकरणात आणखी तिघांचा समावेश असल्याचं उघड झालंय. त्यानुसार रेंदाळमधील महादेव डोणे यालाही अटक केली आहे. या तिघांना न्यायालयात हजर केलं असता 16 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणातील गणेश रतनलाल शर्मा फरार असून त्याच्यासह पोलीस अन्य दोघांचा आणि कारचा शोध घेत आहेत.